भारतीय जनता पार्टी आपल्या प्रत्येक मोठ्या नेत्याला वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये वापरून घेते. त्यामुळे कोणत्याही राज्यातील निवडणुकांमध्ये केंद्रातले मंत्री ते इतर राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला प्रचारात दिसतात. सध्या सुरू असलेल्या बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा हेच पाहायला मिळते. अशात प्रचार सभेत बोलताना फडणवीसांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या आहेत. काय म्हणाले फडणवीस आणि त्याचे काय राजकीय मतितार्थ आहेत, समजून घेण्याचा प्रयत्न करूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. बिहारच्या एका प्रचार सभेत बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मैं तो मुंबई से आया हूं और आने से पहले मैंने तीन लाख बिहारियों के साथ चौपाटी पर छठी मैया की पूजा की है. पुढे जाऊन ते म्हणाले, मोदी जी सभी राज्यों पर प्रेम करते हैं, महाराष्ट्र पर भी करते हैं, लेकिन अंदर की बात बताता हूं, सबसे ज्यादा प्रेम मोदी जी बिहार पर करते हैं. कळालं? काय कळालं? की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र मोदींचं महाराष्ट्रापेक्षा जास्त प्रेम हे बिहारवर आहे असं म्हटलं. तुम्हाला वाटत असेल ठीक आहे, यात काही एवढं विशेष नाही, निवडणूक आहेत त्यामुळे त्या राज्याचं कौतुक होणं स्वाभाविक आहे, हा तर निवडणुकीतला जुमला असतो. पण तसं नाही. या एका वाक्यातून अनेक गोष्टी अधोरेखित होतात. यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीच्या पाऊलखुणा दडलेल्या आहेत. सोबतच मुंबई महानगरपालिकेची राजकीय गणितं देखील लपलेली आहेत. ही गणितं पाहूयात, त्याआधी थोडं भूतकाळातही जाऊयात. महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागले. भाजपने या दोन तीन वर्षात अर्थात त्यांना देशातल्या इतर जबाबदाऱ्याही दिल्या. त्यापैकी एक महत्त्वाची होती पाच वर्षांपूर्वीची बिहार विधानसभा. यावेळी त्यांनी त्यांच्या कौशल्याचा आणि मिळालेल्या संधीचा पुरेपूर वापर करत एनडीएला चांगलं यश मिळवून दिलं होतं. त्या अर्थाने बिहारच्या निवडणुकांचा, तिथल्या राजकारणाचा चांगला अभ्यास फडणवीसांना आहे. आता विषय येतो मराठीच्या मुद्द्याचा. विरोधक, विशेष करून ठाकरे बंधू, इतका मुद्दा रेटत असताना, कधी नव्हे ते एकत्र आलेले असताना फडणवीस हे बिहारचं समर्थन करणारं वक्तव्य करत असतील किंवा हिंदी भाषेचं समर्थन इतक्या विरोधानंतरही करत असतील तर त्याचा काय अर्थ आहे? तर त्याचं उत्तर आहे, त्यांना भाजपचं मुंबईतलं मराठी अमराठीचं गणित कळालं आहे. ज्या मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा अनेक दशकांपासून डोळा आहे, तिथे अमराठी मतदारांची संख्या, टक्केवारी लक्षात घेऊन तो सगळा टक्का आपल्या पाठीशी घेण्याची तयारी भाजपने केली आहे. भाजपने नेहमीच अल्पसंख्याक विरुद्ध बहुसंख्याक हे राजकारण केलं आहे. मराठी मुद्द्यावरून मुंबईत ठाकरे बंधूंनी कितीही भाजपला टार्गेट केलं तरीही ते कधीही शंभर टक्के मराठी माणसाला आपल्याकडे खेचू शकत नाही, हे वास्तव आहे.
पण दुसरीकडे भाजपच आता आपला तारणहार आहे हे समजून बहुतेक अमराठी तबका मुंबईत भाजपच्या पाठीशी उभा राहील हा भाजपला विश्वास आहे. शिवाय मराठीचा मुद्दा मुंबई सोडून इतर महाराष्ट्रात तितका प्रभावी नाही. त्या त्या भागात तिथले स्थानिक मुद्दे जास्त महत्वाचे आहेत. हे झालं महानगरपालिकेचं. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बिहारमध्ये सलग दोन विधानसभांमध्ये विशेष लक्ष देतो. मराठीचा मुद्दा उचलला जाऊ शकतो ही शक्यता असतानाही बिहारी मतदारांना अजिबात डावलत नाही. हे भविष्यातील आपल्या केंद्रातील राजकारणाची पायाभरणी करण्यासाठी केलेल्या हालचाली असल्याची चिन्ह आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकांपूर्वी काही वर्ष आधी नरेंद्र मोदींनीही अशीच भाषा इतर राज्यांसाठी वापरायला सुरुवात केली होती. त्यामुळे फडणवीसांचं हे बिहार प्रेम त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा आणि राजकीय समीकरणं अधोरेखित करणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? भविष्यात महाराष्ट्राचा हा नेता पंतप्रधान पदाचा प्रमुख दावेदार असेल का, की मग आणखी एक नाव भावीमध्ये कायमचं जोडलं जाईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.